इतिहास करायचा. आता आपल्याला प्रबोधन झालेलं आहे. प्रबोधन वर्षाताईंनी केले, एक महिला भगिनी म्हणून पडळकर साहेबांनी केले, महाराजांनी केले. आता तुमची आमची जबाबदारी आहे. आपल्या भगिनीला, आपल्या लेकीला, तुझ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्या सगळ्यांना त्यांनी जे जे प्रबोधन केलंय ते प्रत्येकानं आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या परिसरात राहतो, ज्या परिसरात सगळ्यांचा वावर आहे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या गावोगावी जाऊन या संदर्भामध्ये जनजागृती केली पाहिजे. आता मला विधानसभेमध्ये काय करायचंय, विधानसभेमध्ये कशा प्रकारे आपल्या सगळ्यांच्या मागण्या मांडायच्या, या सगळ्या मागण्या मांडण्यासाठी या सगळ्या काही ज्या माझ्यापर्यंत सूचना आल्या त्या महाराज, ताई, पडळकर साहेब, मी आपल्याला सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगतो, हा तशाच तिथं मांडल्या जाते. धर्मांतर विरोधी कायदा या राज्यात यावा, तो कडक असावा, बाकी राज्यांपेक्षा आपल्या राज्यातला कायदा पूर्ण देशाने अंमलात आणावा, अशा प्रकारची मांडणी त्या ठिकाणी माझ्याकडनं होणार आहे. कुमारी ऋतुजाचं आपलं ज्यावेळेस आमची भगिनी ऋतुजा हिचा जीवन तुम्ही संपवलं, 7 महिन्याचे दिवस तिला गेले होते. मला वाटतं की आपल्या सगळ्यांना समोर चित्र उभं केलं आपण, ते समोर जर ते वास्तव तिचं उभं केलं तर आपल्या सगळ्यांना ते आपल्या भगिनीचं दुःख, त्या भगिनीच्या मनातल्या यातना आपल्या सगळ्यांना जाणवतं. मी 4 दिवसापूर्वी कोल्हापूरला या आमच्या भगिनीसाठी त्या ठिकाणी गेलो, तिथेही अशा प्रकारचा निषेध मोर्चा होता, इचलकरंजीला होता. आमचे बंधू गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये याची सुरुवात केली आणि त्या ठिकाणी एक शब्द पूर्ण भाषण तुम्ही त्यांचं ऐकलं असेल तर एक भाषण पिवळ मी जास्त मिळून ऐकली आणि ती रोज ऐकतो, ती पण तुम्ही ऐका. आता हे दिसले पादरे फादरे तर ठोकून काढा, असा एक शब्द माझे बंधू गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी वाक्य वापरले, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. मध्यंतरीच्या काळामध्ये काही घटना आमच्या शिरूर तालुक्यामध्ये घडल्या. अनेक माझ्या सकल हिंदू समाजाच्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मला फोन केले, पोलीस प्रशासनाच्या संदर्भामध्ये काही मदतीची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केली. मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्या या सुरुवातीच्या बोलण्यातच मी या ठिकाणी प्रशासनाला काही मागणी करतो. या ठिकाणी तहसीलदार चौक आहे, पोलीस प्रशासन आहे. शिरूरमधील काठापूर, पिंपरखेड, जांबूत, टाकळी हाजी किंवा संपूर्ण शिरूर तालुक्यात काय आज अनधिकृत चर्च आहे. जसं आता कलम 25 अंतर्गत पडळकर साहेबांनी सांगितलं की कायद्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तसं मी आज प्रशासनाला या निमित्तानं काही विनंती करतो, कारण नंतर आल्या विनंती करणार नाही, नंतर आल्या विनंती करणार नाही. आता विनंती करतो 3 महिन्यामध्ये हे चर्च लावणार, 3 महिन्यामध्ये हे चर्च लावणार. आणि ही पण विनंती करतो, काही ही धर्म बदललेली काही भांडवल आहेत आमच्याकडे, त्यांना पण आपल्या या विचार व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो, काही खोटे गुन्हे आपल्या कुटुंबातल्या त्यांनी ही भांडवलांनी धर्मांतर केले त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांना पुढे करून माझ्या या हिंदू धर्माबद्दल काम करणाऱ्या सकल हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांवर, सहकाऱ्यांवर जे गुन्हे दाखल केले त्याची चौकशी नीट करा, त्याची चौकशी नीट करा. आणि अशा चुकीच्या पद्धतीने जर गुन्हे दाखल करणार असाल तर हे सुद्धा मला विधानसभेत बोलावं लागेल. आणि आजच्या या व्यासपीठावर मी आपल्याला विनंती या निमित्तानं करतोय, आम्हाला जे सर्व धर्म समभाव, सेक्युलर पुरोगामी विचार हे जे तुमच्यापाशी येऊन कानाला लागतायत, ज्यांना यांच्या जीवावर आपलं राजकारण करायचंय, राजकारणात पोळी भाजायची, त्या लोकांपासून सावध राहा.
त्या लोकांपासून सावध राहा. महेश लांडगे या धर्मांतर करणाऱ्या या पादऱ्या फादऱ्यांच्या जीवावर राजकारण करत नाही, यांच्या जीवावर राजकारण करत नाही. जो धर्म आम्हाला आता महाराजांनी सांगितला, जो धर्म आम्हाला पडळकर साहेबांनी सांगितला, जो धर्म ज्यांच्या त्याच्या प्रत्येक वाणीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा बलिदान मास साजरा आपण करतो वढूमध्ये, या शिरूरची भूमी आहे, या शिरूरची भूमी आहे. त्यामुळं आम्हाला धर्मांतर जे करतायत त्यांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, त्यांना कसं सामोरं जायचं, आम्हाला या शिरूरच्याच मातीने शिकवलेलं आहे. त्यामुळं आम्हाला कुठल्याही बाबतीत कायदा हातात घ्यायचा नाही म्हणून विनंती करतो. एक प्रबोधनकार म्हणून महाराज इथं आले, एक माझी रणरागिणी म्हणून भगिनी इथं आलेली आहे. कायद्याचा सखोल अभ्यास असलेले आमचे पडळकर साहेब इथं आहे आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, मी पैलवान आहे, मी पैलवान आहे. त्यामुळं मी दोन हात करायला कुणाला घाबरलो नाही आणि घाबरणार नाही. आणि ज्यावेळेस माझ्या धर्माच्या संदर्भातला विषय येईल, त्यावेळेस तर माझा पवित्रा इतका मजबूत आहे. पवित्रा माहिती आहे तुम्हाला? कुस्तीमध्ये काय महत्वाचं असतं? पवित्रा. म्हणजे माझ्या धर्माचा पवित्रा मला सांगतो, अशा धर्मांतर करणाऱ्या पादऱ्या फादऱ्यांना जिथं दिसल तिथं ठेचून मार. येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये धर्मांतर बंदी कायदा व्हावा याच्या संदर्भामध्ये आम्ही सगळीच मंडळी, मग गोपीचंद पडळकर साहेब असतील, मी असेल किंवा सगळे आमचे पदाधिकारी असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या संदर्भातली मागणी करू. मी आता जास्त वेळ घेणार नाही, आपण सगळेजण बराच वेळ आला. आता थोडासा संदेश, आजूबाजूने जाणारी गाड्यावाले आहेत, माझं लाईव्ह ऐकणारे काही लोक आहेत, काही जाता येता ऐकतायत, लांबून ऐकतायत, इथं जवळ यायला थोडीशी घाबरतायत. तर सगळ्यांना माझा एक संदेश आहे. ही जी माझी ऋतुजा भगिनी आहे, ही माझी जी ऋतुजा लेक आहे ना, ही लेक, त्या लेकीवर आलेला प्रसंग हा डोळे मिटून माझ्या कुटुंबातल्या लेकी संग, बहिणी संग झाला तर मी सुद्धा आता लांबूनच यांच्यात पाहणार का? हा विचार करा, हा विचार करा. या ऋतुजा या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस 7 महिन्याचे तिला दिवस गेलेले आहे, माझ्या त्या लेकीला दिवस गेलेले आहे, अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तिला धर्म बदल म्हणून तिच्यावर दबाव दिला जातोय, प्रेशर दिलं जातोय, त्यावेळेस ती असा निर्णय घेतीये, डोळे मिटून बंद करून या तमाम शिरूर तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माझ्या माता बहिणीनं, माझ्या प्रत्येक तरुण सहकार्यानं डोळे मिटून आपल्या घरातल्या त्या लहान मुलीकडं, घरातल्या एखाद्या मोठ्या मुलीकडं डोळे मिटून पहा. हा प्रसंग जर तिच्यावर आला तर आज सकल हिंदू समाज त्या परिवाराच्या मागे उभा राहणार आहे जो लांबून पाहतोय, जो घरात.